आणि स्वामी समर्थ फक्त महाराजांना दुरून नमस्कार केल्याने रजकाला राजवैभव प्राप्त झालं होतं. विचार करा, फक्त नमस्कार केल्याने, हा, काहीच नाही. खूप जण म्हणतात ना महाराजांची अशी सेवा करायची, तशी सेवा करायची ना, फक्त नमस्कार मनोभावे श्रद्धा आणि भक्ती तुमच्या मनात असेल तर तुम्हाला सगळ्या गोष्टी प्राप्त होतात. काही गरज नाही तुम्हाला हेच करा तेच करा, मनोभावे नमस्कार करायचा, महाराजांचं रोज दर्शन घ्यायचं, एक सवय लावून घ्यायची. आणि महाराजांना जो रोज नमस्कार करतो, जो रजक होता, गुरुचरित्रामध्ये वर्णन आहे, रोज नमस्कार केल्याने त्यांना राजवैभव प्राप्त झाला. त्याच्या मनात काही इच्छा नव्हती. तुम्ही महाराजांना काहीच मागू नका, हे पाहिजे ते पाहिजे, काही नाही. महाराज मला फक्त तुमची जी सेवा आहे ती तुमची सेवा माझ्याकडून करून घ्या, मला दूर लोटू नका. आयुष्यभर तुमची सेवा करण्याची जी इच्छा आहे ती माझ्या मनामध्ये येऊ द्या. हे महाराजांना तुम्ही आयुष्यभर म्हणायला पाहिजे.